मिरज शासकीय रुग्णालय येथून बाळ अपहरण केलेल्या महिलेला 3 दिवसांची पोलीस कोठडी. मिरज शासकीय रुग्णालय येथे प्रसूती झालेल्या कविता समाधान आलदर, वय वर्ष 32, राहणार कोळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या महिलेचे 3 दिवसांचे बाळ लस देऊन आणते असं सांगून अज्ञात महिला बाळ घेऊन पसार झाली. या घटनेनं मिरज शासकीय रुग्णालय येथील सुरक्षा यंत्रणेवर प्रश्न निर्माण झाला होता. महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे या बाळाचे अपहरण झाल्याचा गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे आणि त्यांच्या डीबी पथकाने बाळ अपहरण करणाऱ्या सारा साहेबासाठी, वयवर्षे 24, राहणार डोंगर सोनी रोड, अल्ताफ गॅरेज पाठीमागे, सावळज या ठिकाणी महिलेचा शोध घेऊन बाळाची सुखरूप सुटका केली. अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्यासह या गुन्ह्याचा छडा लावणाऱ्या पथकाने त्यांच्या आईकडे बाळाला सुखरूपपणे सुपूर्द केलं. या प्रकरणी सारा साठे हिला महात्मा गांधी पोलिसांनी अटक केली असून आज तिला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.